नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सर्वांना माहीत आहे की स्वामी पुण्यतिथीनिमित्त सर्व सेवा केंद्रांमध्ये श्री गुरुचरित्र सामूहिक पारायण सुरू आहे. तर या सामूहिक पारायणमध्ये सप्ताह काळामध्ये अनेक प्रकारचे याग घेतले जातात. तर यामध्ये गणेश याग आणि मनोबोध याग याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. या यागांचे महत्त्व काय आहे हे आपण बघणार आहोत. पहिला याग आहे गणेश याग. गणेश यागाचे महत्त्व. गणेश यागाने बुद्धी विद्या प्राप्ती होते, संकट निवारण होते, प्रमोशन कार्य संपन्न होते. विद्यार्थ्यांसह पालकांनी देखील या यागामध्ये सहभागी झाल्यास मनाची एकाग्रता व बुद्धीची प्रखरता वाढण्यास मदत होते. गणेश याग. आज मनुष्याकडे पैसा आणि शक्ती कितीही जरी असेल, पण बुद्धीचा योग्य वापर केला नाही तर सारे काही व्यर्थ आहे. बुद्धिप्राप्तीसाठी आणि विघ्नांच्या नाशासाठी या गणेश यागाच्या माध्यमातून गणेशाची सेवा केली जाते. गणपती अथर्वशीर्ष म्हणत गणेश यागाच्या दिवशी मोदक, लाह्या, दुर्वा यांचे हवन केले जाते. त्यामुळे आपली सर्व कामे मार्गी लागतात, विद्याप्राप्ती होते, प्रमोशनचे कार्य संपन्न होतात, कोर्ट कचेरीची रखडलेली कामे होतात इत्यादी. तर सर्वांनी या सेवेमध्ये सहभाग घ्यायचा आहे. या सेवेचे स्वरूप असे असते की श्री गणपती अथर्वशीर्षचे हवनयुक्त 21 आवर्तने करून गणेश याग केला जातो. तर दुसरा याग आहे तो म्हणजे मनोबोध याग. मनोबोध यागाने मनाचा विचलितपणा कमी होतो, योग्य दिशेस वाटचाल करण्यास सुरुवात होते, मानसिक विकार नाहीसे होतात. रामदास स्वामींनी रचलेल्या मनाचे श्लोक यांच्या हवनाने मनोबोध याग प्रसन्न होतो.